राज्यातील कास्तकार बांधवांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलो अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत उदय लाड करतोय मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांच्या मनातील सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की कधीपर्यंत कोसळणार राज्यात आता पेरणी योग्य पाऊस. सध्याचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की राज्यात कधीपर्यंत कोसळणार आता पेरणी योग्य पाऊस. आता हा जो प्रश्न आहे तुमच्या पण मनातला आहे, माझ्या पण मनातला आहे, कारण आपल्याला माहिती आहे की मान्सून यंदाच्या वर्षी फार लवकर पोहोचला तरी देखील आत्तापर्यंत पेरणी योग्य पाऊस झाला नाही आणि म्हणून सर्वजण विचारतायत की कधीपर्यंत कोसळणार आता राज्यात पेरणी योग्य पाऊस. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पहा. मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायच्या येणार प्रति व्हिडिओ आपणास इथं मिळत राहतो सतत. तर कास्तकार बांधवांच्या मनातील जो सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की कधीपर्यंत कोसळणार राज्यात आता पेरणी योग्य पाऊस. चला तर सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक उत्तर की कधीपर्यंत कोसळणार राज्यात पेरणी योग्य पाऊस. जर आपण बघितलं तर यंदाच्या वर्षी 11 दिवस अगोदर मान्सून तळ कोकणात पोहोचला, म्हणजे मेची जी 26 तारीख आहे तिथंच मान्सून पोहोचला होता आणि दरवर्षी जूनच्या 7 तारखेला पोहोचतो, म्हणजे 11 दिवस अगोदर मान्सून या ठिकाणी पोहोचला. धो-धो पाऊस कोसळला, पण मेच्या 29 तारखेपासून आज तागायत बघितलं तर पावसात खूप मोठा खंड निर्माण झाला. आता अशा परिस्थितीत कास्तकार बांधव टेन्शनमध्ये आले. त्यांना विचारले की मग कधीपर्यंत आमच्याकडे पाऊस पुन्हा एकदा सुरू होणार आणि कधी आम्हाला पेरण्या करता येणार. चला या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊ. जर सद्यस्थितीला बघितलं तर बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र इथं मान्सून सक्रिय होण्यासाठी पोषक घडामोडी घडताना दिसत आहे. तरी देखील आणखीन 2 दिवस वाट बघावी लागेल. जूनच्या 10 तारखेनंतर पोषक वातावरण निर्माण व्हायला सुरू होईल आणि जूनची 10 तारीख ओलांडली की तिथून पुढे तुम्हाला सांगतो पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होणार आहे. आपल्याला अधूनमधून सरी कोसळताना दिसणार आहे. पण जूनच्या 12 तारखेच्या संध्याकाळपासून आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये धो-धो पाऊस बरसताना दिसणार आहे आणि हा जो पाऊस असणार आहे तो सर्वदूर असणार आहे आणि या पावसानंतर वापसा झाली की लगेच आपण पेरण्या करू शकतात. म्हणजे जो आपला प्रश्न होता की कधीपर्यंत कोसळणार राज्यात पेरणीयोग्य पाऊस, तर तुम्हाला सांगतो 13 जून नंतर राज्यात पेरणीयोग्य पाऊस 100% कोसळायला सुरू होणार आहे. आणि जर सर्व काही ठीक घडलं तर तुम्हाला सांगतो की एक 20-22 तारखेपर्यंत सर्व पेरण्या आटोपू शकतात. म्हणजे ज्या पेरण्या आहेत त्या काही उशिरा होणार नाहीत, वेळेवरती होणार आहेत आणि 13 ते 28 जूनच्या दरम्यान पाऊस हा मुसळधार बरसणार आहे.
तर तुमच्या हे प्रश्नाचं उत्तर होतं की आपल्याला जो पाऊस आहे तो जूनच्या 13 तारखेनंतर पेरणीयोग्य दिसणार आहे. तर ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहील इथं सतत. तर कास्तकार बांधवांसाठी उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून मानतो मी आभार.